Naidu club आयोजित नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडतोय. आज नवरात्रोत्सवाच्या पाचव्या दिवशी बडे नेते आणि सेलिब्रिटी हजेरी लावतायत. नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं गरबा रसिक Kora Kendra येथे येत आहेत. तर गरबा खेळण्याचा लहान मुलं देखील आनंद लुटताना पाहायला मिळतात. त्यांच्यामध्ये मोठा उत्साह सध्या पाहायला मिळतोय. आणि अशाच काही गरबा प्रेमींसोबत संवाद साधला आमच्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी, पाहूया.
नायडू क्लब आयोजित कोरा केंद्रामध्ये गरब्यासाठी आपण पाहू शकतो की गरबा प्रेमींची मोठी गर्दी होते. या ठिकाणी प्रत्येक वयोगटातील गरबा प्रेमी आपल्याला पाहायला मिळत असतात. बच्चे कंपनी आहे माझ्यासोबत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करूया, कारण तेही मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या उत्साहात गरबा खेळण्याचा आनंद घेत आहेत. कहाँ से आए हो आप और आपका एज क्या है, कितना मजा आ रहा है गरबा खेल के?
मेरा नाम सचित मेहता है, मेरा एज 12 इयर्स है। मैं पूना से आई हूँ, बट मेरे को यहाँ पे खेलना बहुत मजा आ रहा है और स्पेशली सब लोग बहुत इंटरेस्ट से खेल रहे हैं, मेरे को बहुत मजा आ रहा है।
मैं कांदीवली से आया हूँ और ये पूरा जो मैंने पहली बार देखा है, मैं फर्स्ट टाइम गरबा खेलने आया हूँ. So my experience is 10 on 10.
मैं बहुत एंजॉय कर रहा हूँ, मुझे लग नहीं रहा था कि इतना जोश से खेलेंगे सब लोग, तो मैं बहुत एंजॉय कर रहा हूँ।
आणखी काही गरबा रसिकांसोबत संवाद साधला आमच्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी, पाहूया.
आपण पाहतोय नवरात्र उत्सवाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि बोरिवलीच्या Kora Kendra या ठिकाणी नायडू क्लब आयोजित नवरात्र उत्सवात मोठ्या उत्साहात पार पडत आहे. आजचा पाचवा दिवस आहे, आपण पाहतोय त्याच उत्साहात या ठिकाणी गरबा रसिक जे आहे त्या ठिकाणी मोठ्या उत्साहात गरबा खेळताना पाहायला मिळत आहेत. अगदीच पारंपरिक पद्धतीत त्यांची ड्रेसिंग स्टाईल असेल किंवा मग गरबा खेळण्यासाठी ज्या पद्धतीत त्यांचा हा नाच असेल, हा डान्स असेल, हा पाहण्यासाठी देखील या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी आहे. सोबतच आपण पाहतोय की या ठिकाणी पारंपरिक पद्धतीत काही लोकांनी ड्रेसिंग केलेली आहे, त्यांच्याशी बातचीत करण्याचा आपण प्रयत्न करूया. कहाँ से आए आप और आपने कुछ अलग ड्रेसिंग किया है, क्या बोलते हैं इसको?
हाँ, मैं कांदीवली से हूँ, मुंबई से. मेरा आउटफिट है केडिया पेरिया है, पर मैं अकेला नहीं चाहता था, मेरे साथ मेरी टीम खेले. इस
आपण बघू शकतो संपूर्ण ड्रेसिंग मध्ये बाहुल्या आहेत दोन्ही बाजूला, तर महिलेचा या ठिकाणी मुकुट आहे, सोबतच तिचा ड्रेस देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. क्या बोलते हैं इसको जो आपने डिजाइन किया है?
केडिया बोलते हैं इसको, केडिया बोलते हैं इसे. गुजराती का प्रॉक्टिकल ड्रेस है ये, और ये मैंने खुद स्टिच किया है अपने हिसाब से डिजाइन करके, कुछ नया करने के लिए. आगे कृष्णा, पाछे राधा, आजू बाजू उसके सखी लोग.
टाइम तो 1-2 घंटा तो लग ही गया आराम से. With my office I manage to do this.
कैसा लग रहा है यहाँ पे गरबा खेलने के बाद?
बहुत अच्छा लग रहा है.
naidu club हर साल ऐसी अरेंजमेंट्स करते हैं, क्या बताओगे, हर साल आप आते हो?
हर साल तो नहीं आते, एक दिन आते हैं साल में.
विविध ठिकाणाहून या ठिकाणी गरबा रसिक येत असतात आणि इथे गरबा खेळण्याचा आनंद लुटत असतात. त्यामुळे आजच्या पाचव्या दिवशी देखील गरबा रसिकांची मोठी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. इकडे सुनील वर्मा, मीनाक्षी म्हात्रे, लोकशाही मराठी.
लोकशाही Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.